तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागीलही मी एक व्हिडिओ काढला होता प्रेम कहाणीवरती आणि अजून मी प्रेम कहाणीवरती व्हिडिओ काढतोय, कारण मित्रांनो आपल्या मुलांना समजलं पाहिजे कशा मुलीबरोबर प्रेम करावे. तर मित्रांनो, मागील अभ्या साठे नावाच्या मुलासोबत जे काही घडलं आहे ते आपल्याबरोबर घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर नमस्कार, मी विकास भाट, आपण पाहताय मराठी माणूस. तर मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापूर्वी अभ्या नावाच्या मुलाचं एका मुलीवरती प्रेम होतं. ते प्रेम कमीत कमी दोन ते तीन वर्षापासून चालू होतं संगमनेर कॉलेजमध्ये. तर मित्रांनो, तो गुन्हेगार होता हे त्या मुलीला पण माहीत होतं, तरीही त्या मुलीने त्या अभ्या नावाच्या मुलासोबत प्रेम केलं. कारण तो गुन्हेगार आहे म्हणून त्याच्याबरोबर प्रेम केलं असंही काही नाही, कारण प्रेम हे प्रेम असतं, प्रेम हे प्रेम असतं. तर मित्रांनो, असंच तो दोन तीन महिने जेलमध्ये राहिला, दोन तीन महिने जेल तो असाच दोन तीन महिने जेलमध्ये राहिला आणि जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर त्याला समजलं की आपण ज्या मुलीबरोबर प्रेम केलं आहे त्या मुलीला दोन महिने गेलेत. तर मित्रांनो, प्रेम जर करायचं होतं तर असं करायला नव्हतं पाहिजे. तर मित्रांनो, आब्याला असं समजताच आब्याने एक दिवस कोणालाच कोणत्याच मित्राला काही बोलला नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी एक दावं घेतलं आणि त्यांनी स्वतःला संपवून टाकलं. तर बऱ्याच माझ्या मित्रांना सांगणे की मित्रांनो, प्रेम कोणत्याच मुलीबरोबर करू नका आणि जर करायचंच जर असेल, जी ही मुलगी आपल्याला मरेपर्यंत साथ देईल त्या मुलीबरोबर आपण प्रेम करा. प्रेम हे प्रेम नसतं, त्यासाठी सांगतो प्रेम. तर मित्रांनो, आपली प्रतिक्रिया काय आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत राहा मराठी माणूस. धन्यवाद.